नमस्कार मंडळी, कशा आहात? चला आज बनवूया आपण मस्त तांदळाची खीर. मी इथे बासमती तांदळाची कणी एक कप धुवून भिजत ठेवलेली आहे आणि एका टीलच्या टोपात अर्धा लिटर अमूलचं दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घातलं आणि दूध तापत ठेवलं. तोपर्यंत मी इकडे ड्रायफ्रूट कट करून घेतले. दूध तापन तापून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी दीड कप साखर घातलेली आहे आणि परत त्याला छान हलवून मिक्स करून घेतलं. तर हे बघा, अशा प्रकारे मी याला मिक्स केलं. आता गॅसवर कुकर ठेवला आणि त्यामध्ये मी तूप टाकणार आहे, एक दीड चमच इतकं तूप. हे आहे दोन चार दाणे साखरेचे. याच्यामध्ये दीड चम्मच आपण तूप घालायचं आणि ड्रायफ्रूट जे आपण कट करून घेतले होते ते मिक्स करून याच्यामध्ये छान परतून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट म्हणाल तर याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुका, खारकांचे तुकडे आणि अक्रोडचे तुकडे आहेत. तर सर्वात कमी प्रमाण अक्रोडचं आहे याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा तुम्ही सुकं खोबरंसुद्धा खिसून किंवा तुकडे करून टाकू शकता याच्यामध्ये. तर मी ड्रायफ्रूट चांगले परतून घेतले आणि धुवून घेतलेल्या तांदळाची कणी याच्यामध्ये टाकून चांगली परतून घेतली. तर हे बघा, मस्त तांदूळ आपले छान परतून झाले की याच्यामध्ये मग आपण दूध टाकायचं आहे जे आपण तापत ठेवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा. ही थोडी वेगळ्या पद्धतीची खीर आहे, मी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आपण नेहमी मिक्सरमध्ये बारीक करून दुधामध्ये याला मिक्स करून घेतो, पण ही मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली, तर नक्कीच ट्राय करा आणि नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता तांदूळ मी छान परतून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाफून घ्यायचं आहे. परत त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं याच्यावर. तर बघा, पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे याच्यामधलं आणि तांदूळसुद्धा मऊ झालेले आहेत, म्हणजेच बऱ्यापैकी शिजलेले आहेत. एक अजून थोडा वेळ आपण याच्या याला दुधामध्ये शिजवलं की एकदम परफेक्ट शिजणार आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे झालेले आहेत आणि हे एकदम बारीक पावडर होतं याचं, म्हणजे हे शिजत आलेले आहेत. तर याच्यामध्ये आता आपण दूध टाकूया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे.
आणि छान मस्त आपलं खीर दिसत आहे एकदम मस्त. तर तुम्ही कशी बनवता खीर मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी याला रईने थोडा वेळ हे केलेलं आहे, म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं बारीक होईल अशा पद्धतीने मी याला फिरून घेतलेलं आहे. तर हे बघा, आपली खीर रेडी आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.